पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजाधिराज सद्गुरुनाथ माधवानंद प्रभू राजाधिराज सद्गुरुनाथ कोटीराम महाराज राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ रत्नाकर महाराज राजाधिराज सद्गुरुनाथ दशरथ महाराज की जय. आज या ठिकाणी सद्गुरु समर्थ रत्नाकर महाराज व दशरथ महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलो, साजरे करतो. गुरु शिष्यांची पुण्यतिथी आपण या ठिकाणी सर्वजण मिळून या ठिकाणी साजरे करतो. आता वेळेअभावी आनंद काड सिद्धेश्वर महाराज, सुदर्शन महाराज, शंकर महाराज आणि आमचे सद्गुरु समर्थ रत्नाकर महाराज यांचे शिष्य आकळे महाराज, रत्नाकर महाराज यांचे शिष्य मच्छिंद्र सरगर महाराज, पराका महाराज, आता बरीचशी मंडळी आहे. आता वेळ नाही आपल्याला, म्हणून आपण बावीसावी या ठिकाणी पुण्यतिथी साजरी करतो. रत्नाकर महाराजांनी आपल्याला प्रपंच करत आपल्याला भगवंताची प्राप्ती त्या ठिकाणी आपल्याला करायला सांगितली. ऐसा नामाचा महिमा तुका म्हणे झाली सीमा. अखंड परमेश्वराचं त्या ठिकाणी चिंतन करायचं आहे. म्हणून रत्नाकर महाराजांनी आपल्याला जगासाठी त्या ठिकाणी अवतार धारण केला. अवतार तुम्हा धराया उतराया झाला जड जीवा, उतराया जन जड जीवा, उतराया जन जड जीवा, उतराया जन जड जीवा. म्हणून रत्नाकर महाराजांनी आपल्यासाठी अवतार धारण केला आणि आपल्याला जे सुख आहे ते सुख सद्गुरु समर्थ रत्नाकर महाराजांनी आपल्याला त्या ठिकाणी दिलं. नाम दिल्यापासून आपण त्यांची त्या ठिकाणी भक्ती करतो. जे दिलेलं नाम चिंतन करतो, माझा भक्त त्या ठिकाणी सुखी झाला पाहिजे, हे सद्गुरु समर्थ रत्नाकर महाराज महाराजांनी आपल्याला सांगितलं. त्या मार्गाने आपण सर्वजण त्या ठिकाणी चाललेलो आहोत. त्यावेळेला रत्नाकर महाराजांनी आपल्याला सांगितलं, या ठिकाणी यात्रा भरणार आहे. संत सांगून जातात आणि पाठीमागे त्या ठिकाणी कीर्ती त्या ठिकाणी पाठीमागे राहते. तुम्ही संत माय बाप कृपा काय पतिता कीर्ती वानो, काय मी पतिता कीर्ती वानो, काय मी पतिता कीर्ती वानो, काय मी पतिता कीर्ती वानो. म्हणून आपल्याला रत्नाकर महाराजांनी दिलेलं भगवंताची प्राप्ती आपण त्या ठिकाणी करायची. चालता बोलता धंदा करिता खाता जीविता सुखी होता, नाना उपभोगिता नाम सांडोणे, मरण देवाचे करावे अखंड नाम जपत जावे, नाम स्मरण पावावे समाधान. रत्नाकर महाराजांनी प्रपंच करत आपल्याला भगवंताचं त्या ठिकाणी चिंतन करायला सांगितलं. आपण चिंतन त्या ठिकाणी करतो म्हणून रत्नाकर महाराजांनी दिलेला आपण अखंड चिंतन करतो म्हणून आपला प्रपंच त्या ठिकाणी सुखी आहे. रत्नाकर महाराजांना आपल्याला जे सुख आहे ती त्या ठिकाणी आपल्याला सुखाची जागा दाखवून दिली. सांगता सांगा तिचे काय सांगू सुख, सांगता सांगा तिचे काय सांगू सुख. आपण परके नाही तेथे, आपण परके नाही तेथे, साधो तोर जाना, साधू तोर जाना, साधू तोर जाना, साधू तोर जाना. साधू तोर जाना कलियुगी, साधू तोर जाना कलियुगी, साधू तोर जाना, साधू तोर जाना, साधू तोर दाना, साधू तोर दाना. म्हणून आपली भेट या कलियुगामध्ये आपली सद्गुरु समर्थ रत्नाकर महाराजांची आपली भेट झाली आणि आपला उद्धार केला. असे संत त्या ठिकाणी सद्गुरु समर्थ रत्नाकर महाराज. सद्गुरु समर्थ रत्नाकर महाराज की, सद्गुरु समर्थ रत्नाकर महाराज, सद्गुरु समर्थ दशरथ महाराज, सद्गुरु समर्थ दशरथ महाराज. म्हणून आपण पुण्यतिथी ह्या ठिकाणी आपण साजरी करतो. बावीस वर्ष झालं आपल्यातून, आपण बावीस वर्ष झालं पुण्यतिथी आपण या ठिकाणी सर्वजण साजरी करतो. असे संत त्या ठिकाणी रत्नाकर महाराज आणि त्यांचे शिष्य मंडळी यांनी येऊन या ठिकाणी थाटामाटामध्ये पुण्यतिथी या ठिकाणी साजरी करतात. गुरुविषयी त्या ठिकाणी प्रेम आहे, आवड आहे, भाव आहे, म्हणून त्यांची पुण्यतिथी आपण या ठिकाणी सर्वजण साजरी करतो. आपली आई ताजो असे, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया. म्हणून रत्नाकर महाराजांनी आपल्याला भक्ती करायला सांगितलं. करा तो एकाची धर्म जगाला प्रेम अर्पावे, करा तो एकाची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे, करा तो एकाची धर्म जगाला प्रेम अर्पावे, करा तो एकाची धर्म जगाला प्रेमार पावे. म्हणून रत्नाकर महाराजांची सेवा करा, आवडीनं प्रेमानं भजन करा. माझा रत्नाकर पाहिला का कोणीतरी सांगा हो सांगा, कोणीतरी सांगा हो सांगा, कोणीतरी सांगा हो सांगा. म्हणून रत्नाकर महाराजांनी आपल्याला भक्ती करायला करायला लावली. ती भक्ती आपण भगवंताचं चिंतन अखंड त्या ठिकाणी आपण सर्वांनी मिळून जपूया. जे सुख आहे ते त्या ठिकाणी मिळतं, संतापशी त्या ठिकाणी सुख आहे. वाढावया सुख भक्तिभाव धर्म कुळाचार नाम विठोबाचे. जे आपल्याला सुख पाहिजे असेल कुळामध्ये नाम घ्या. चौऱ्याऐंशी योनी फिरून आपण मानव जन्माला आलेलो आहे. आल्यानंतर सद्गुरु केला पाहिजे. सद्गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजी अशी करता काय भीक मागे, मनाची आजोगे सिद्धी पावे. म्हणून आपण सद्गुरु केला, सद्गुरूची त्या ठिकाणी सेवा आवडीनं प्रेमानं त्या ठिकाणी भजन करायचं. तुका म्हणे माझ्याकडे त्यांची तरी माझी या दैवा पार नाही, तरी माझी या दैवा पार नाही, तरी माझी या दैवा पार नाही, तरी माझी या दैवा पार नाही. म्हणून सद्गुरूंची त्या ठिकाणी सेवा करा, रत्नाकर महाराजांचं चिंतन करा. जे दिलेलं आहे प्रपंचामध्ये, प्रपंच त्या ठिकाणी सुखी होतो. अवघाची संसार सुखाचा करील, आनंद भरीन तिन्ही लोक, जाईल गे माये तया पंढरपुरा, भेटन मायरा आपुलिया. सुखामध्ये प्रपंच करा, पण भगवंताची त्या ठिकाणी प्राप्ती करा. वाट पायी उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उठा वेळ, मागील पर्यार प्रेरणाईशीन झाली आदर्शन एक वेळा. म्हणून आपण सद्गुरु समर्थ रत्नाकर महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आपण आलो.
आजचा जो लाभ आहे दर्शनाचा, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. म्हणून आपण संत चरणाचा लाभ घेण्यासाठी आलो. म्हणून आता बराच वेळ झालेला आहे, सगळ्यांनी जागेवरती उभा राहा, पुष्पवृष्टी करूया आणि नंतर आपण आरती त्या ठिकाणी करूया. पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ रत्नाकर महाराज की जय. पुरुष मंडळींनी राम राम सीता म्हणायचे, स्त्रियांनी राधा राधा कृष्ण म्हणायचं. राम राम सीता राम. महाराजांच्या मंदिराकडे सगळ्यांनी फुलं टाकायची. राम राम सीता राम, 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 हा. राम राम सीता राम. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. राम राम सीता राम, राम राम सीता राम, राम राम सीता राम, राम राम सीता राम, राम राम सीता राम. पुंडलिका वरदेव विठ्ठल, श्री ज्ञानदेव राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ रत्नाकर राजाधिराज सद्गुरुनाथ दशरथ महाराज, श्री गुरुदेव वासुदेव.